जय शिवराय सर्वांना आणि सर्वांचे हार्दिक स्वागत आजच्या या नव्या कोऱ्या भागामध्ये. मित्रांनो, आज आपल्यासाठी एक लक्झरी लाईफस्टाईल असलेला पनवेल शहरामधील टाउनशिप प्रोजेक्ट घेऊन आलो आहोत. जर आपले बजेट एक करोडच्या जवळपास किंवा त्यापेक्षा जास्त असेल तरच कृपया हा व्हिडिओ पाहावा, अन्यथा तुमचा अमूल्य वेळ वाया घालवू नये. तर मित्रांनो, आपल्या या प्रोजेक्टमध्ये two B H K, two point five B H K, three B H K आणि फोर बी एच केचे लक्झरियस फ्लॅट सेलसाठी उपलब्ध आहेत. पहिल्या फेजचे पजेशन झाले असून आता नंतरच्या फेजचे काम जोरात सुरू आहे. जिथे जीवनमानाचा दर्जा त्याच्या शिखरावर आहे, जिथे शांत हिरवेगार वातावरण निसर्गाच्या सौंदर्याला पूरक आहे, जिथे विश्रांतीचा वेळ हा सर्वोत्तम कौटुंबिक वेळ बनतो आणि जीवनशैली तुमच्या सभोवतालच्या जगातील प्रसिद्ध ठिकाणांसह वैश्विक जीवनाचे मूर्त रूप देते. एक अतुलनीय राहणीमान जिथे जिवंत असण्याची भावना अद्भुत आहे. प्रत्येक क्षणाला आयुष्यभराची आठवण नक्कीच बनवता येते. जगभरातून उत्साहवर्धक मनोरंजनाची मेजवानीच जणू काय. संपूर्ण कल्याण सुनिश्चित करणाऱ्या सर्वोच्च आरोग्य सुविधांचा स्वर्ग, जिथे फॅशन आणि चकाकी प्रत्येक कोपऱ्यात आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि राहणीमान जगाच्या बरोबरीचे आहे, जे सर्वोत्तम भव्यता, वर्ग सुरक्षा, सुरक्षितता आणि सोयीसुविधा देखील सुनिश्चित करते. पनवेल येथील साई वर्ल्ड सिटी नावाच्या जगातील नवीनतम गंतव्यस्थानावर भारताकडून जगाला एक अविश्वसनीय जागतिक ऑफर आहे, जी सार्वत्रिक जीवनशैलीची सजावट जमा करते. जगाच्या आत एक जग निर्माण करणारे असे जीवन जे तुम्हाला खरोखर जागतिक बनवते. क्लब हॉलमार्क भव्य जी प्लस पाच मजली थीम असलेले फॅमिली क्लब हाऊस यामध्ये आपल्यासाठी असणार आहे मनाला शांती देणारे साईबाबांचे मंदिर, डिझायनर लँडस्केप रिक्रिएशन, जागतिक दर्जाचे मार्ग, लँडस्केप बागेत वास्तव्याच्या आकाराचे लँडमार्क पुतळे, मरीना बे सिंगापूरपासून प्रेरित स्काय पूलसह अद्वितीय वास्तुकला, इनडोअर आणि आउटडोअर जीवनशैलींच्या सुविधा. पहिल्या मजल्यावर आपल्याला पेंटिंग, पॉटरी इत्यादींसह हॉबी स्टुडिओ, मुलांसाठी gaming arena, virtual gaming lounge, मुलांसाठी पाळणाघर, शिकवणी खोल्या, डेक लाउंज आणि अजून भरपूर काही उपलब्ध होणार आहे. दुसऱ्या मजल्यावर संगीत आणि नृत्य studio, indoor badminton court, squash court आणि भरपूर काही. तिसऱ्या मजल्यावर स्पा, रिसेप्शन आणि waiting lounge, consultation room, massage room, hot jacuzzi steam आणि सोना बाथ आणि अजून भरपूर काही. चौथ्या मजल्यावर लेवल प्रशिक प्रशिक्षकांसह संपूर्ण सुसज्ज वातानुकूलित व्यायामशाळा, इंडोर गेम आर्केड आणि अजून भरपूर काही मिळणार आहे. पाचव्या मजल्यावर आपल्याला लायब्ररी, पुरुषांसाठी डिझायनर सलून, मेडिटेशन कक्ष, ॲरोबिक्स आणि Zumba room, card room, food court आणि कॅफे, त्याशिवाय बरंच काही मिळणार आहे.
लँडस्केप सुविधा, भव्य प्रवेशद्वार, स्टॅच्यू ऑफ लिबर्टी, हिरवे पदपथ, पाम्स ॲव्हेन्यू, संगीत कारंजे, आयफेल टॉवर, फ्लॉवर बेड, मंदिर प्लाझा आणि बाग पार्टी लॉन, ज्येष्ठ नागरिकांसाठी बाग देखील मिळणार आहे. मुलांसाठी खेळाचे क्षेत्र असणार आहे, रॉक क्लाइम्बिंग असणार आहे, बिग बेन क्लॉक टॉवर आणि अजून भरपूर काही. ग्राउंड फ्लोअरवर म्हणजेच तळमजल्यावर आपल्याला दुहेरी उंचीची एअर कंडिशनिंग डिझायनर प्रवेशद्वार लॉबी मिळणार आहे. वेटिंग लाऊंज असणार आहे. पार्ट्यांसाठी प्री फंक्शन एरिया या ठिकाणी उपलब्ध झालेला आहे. भव्य बँक्वेट हॉल आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. डीजे आणि कराओके रूम, मिनी थिएटर आणि अजून भरपूर काही उपलब्ध होणार आहे. आपल्या या प्रोजेक्टपासून जवळची ठिकाणे नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ असणार आहे, जे की सर्वात मोठे ग्रीनफील्ड अत्याधुनिक आंतरराष्ट्रीय विमानतळ जे दोन हजार दोनशे हेक्टरपेक्षा जास्त जागेमध्ये पसरलेले आहे. शाळा आणि महाविद्यालयांमध्ये Chhatrapati Shivaji Maharaj university, D S P school, D A V public school, M N R international school, Amity university, M G M college अशा प्रमुख महाविद्यालयांचा समावेश होणार आहे. रुग्णालय आणि मॉल्समध्ये M G M hospital, lifeline hospital, Oriana malls, P V R cinema, Big Bazaar, D Mart, Reliance mart इत्यादींचा समावेश होणार आहे. आर्थिक क्षेत्रांमध्ये नवी मुंबई स्पेशल इकॉनॉमिक झोन आणि महाराष्ट्र इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट कॉर्पोरेशनच्या एम I D C आणि N M S E Z या सर्वांसाठी असंख्य रोजगारांच्या संधी. रस्ते आणि महामार्गांमध्ये Vasai Virar Alibag multi modal corridor. Railway कनेक्टिव्हिटीमध्ये मित्रांनो कर्जत पनवेल उपनगरी रेल्वे, मुंबई नाशिक लोणावळा ओलांडून सहज पोहोचता येईल असं सी एस टी पनवेल प्रस्तावित सोळा प्लॅटफॉर्म असलेले Panvel railway terminus, Jawaharlal Nehru port trust म्हणजे जे एन पी टी. तर मित्रांनो, अजून अधिक माहितीसाठी आपण प्रत्यक्ष साईट व्हिजिट कृपया आम्हाला स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर नंबर्सवर संपर्क करा. आपल्याला साईट व्हिजिटसाठी फ्री पिकअप आणि ड्रॉप सेवा देखील मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच एक लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. शिवाय चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.